मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक असं वक्तव्य केलं की कर्जमाफी केली की शेतकरी त्यांना ज्या पैशाचा लाभ होतो त्याच्यामधनं साखरपुडे आणि लग्न करतात, मग शेतकऱ्यांना कशाला पाहिजे कर्जमाफी, अशा पद्धतीचं काही वक्तव्य त्यांनी केलं. आणि समाजातनं म्हणा, महाराष्ट्रातनं म्हणा, माध्यमातनं म्हणा, समाज माध्यमातनं म्हणा, त्याच्यावरती एक टीकेची झोड उठली. अनेकांनी त्याच्याबद्दलच्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि त्याच्यानंतर कोकाटे यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केली. प्रश्न असा उभा राहतो की स्वतः कोकाटे हे ग्रामीण भागातनं येतात, त्यांना शेती माहिती आहे, त्यांना शेतकरी माहिती आहे, तरीही असं बोलण्याचं त्यांचं धाडस का होतं? माणूस एवढं बेफिकीरपणे, एवढं निर्दयीपणे का बोलून जातो, याचा खरं तर विचार आपण केला पाहिजे. हे तेच कोकाटे असतील की जे कदाचित एका विशिष्ट पार्श्वभूमीतनं वरती येऊन आज मंत्रिपदापर्यंत पोहोचले असतील. तो इथं पोहोचल्यानंतर ही जी मस्ती जी बोलायची येते, ही जी बेफिकीरपणा बोलायचा येतो, हा जो येतो ना, हा कसा येतो ह्याचा खरं तर आपण विचार केला पाहिजे. कारण ज्या घटनांचा त्यांनी उल्लेख केला की मग कशाला पाहिजे कर्जमाफी, शेतकरी कशातनं जातोय, कशातनं खपतो, कशातनं मरतो, हे न कळणे की कोकाटे लहान पण नाहीत, अननुभवी पण नाहीत आणि नवशिखे राजकारणी पण नाहीत. ते मुरबी मुरलेले अगदी जुने राजकारणी आहेत, परंतु ते हे बोलू शकतात, ही बेफिकीरपणा त्यांच्यामध्ये येऊ शकतो, हा निर्दयीपणा त्यांच्यामध्ये येऊ शकतो. ह्याचं कारण असं आहे की त्यांच्या डोक्यात हे पक्कं असतं की असं आपण बोललो केलो, काही जरी वागलं तरी लोक फार लक्षात ठेवत नाहीत आणि लोक परत आपल्याला मतदान करतातच आणि आपण परत निवडून येतोच. एक लक्षात ठेवा की आता राजकारण्यांची जी मानसिकता आहे ती समाजाचं कल्याण करण्याची, समाजाचं भलं करण्याची, लोकांची मनं राखण्याची, लोकांच्या मर्जीनुसार काम करण्याची आता राहिलेलीच नाही आहे. आता राजकारण्यांची मानसिकता फक्त निवडणूक जिंकणे, ह्या निवडणुकीनंतर ती जिंकणे, त्या निवडणुकीनंतर ती जिंकणे, एवढ्या पुरती त्यांची आता मानसिकता शिल्लक आहे. आणि त्यांना हा आत्मविश्वास आहे की निवडणुका कशा जिंकल्या जातात ते आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे बाकी गोष्टीची फार चिंता करायचं कारण नाही. आपण बोलायचं, बोलून जायचं, जमलं जमलं, नाही जमलं तर सॉरी म्हणायचं, काय एवढं त्याच्यामध्ये, दिलगिरी व्यक्त करायचं. म्हणजे माफीसुद्धा ते शब्द वापरत नाहीत. मी तुमची माफी मागतो हे थोडं कमीपणाचं आहे, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो म्हणजे उगी लक्षात आलं का आपल्या, म्हणजे सन्मानजनक माफी म्हणजे दिलगिरी. यांना म्हणजे माफीसुद्धा मागण्याचा कमीपणा त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांना घ्यायचा नसतो, इतका उद्दामपणा यांच्यामध्ये आहे. ह्याचं कारण त्यांना तुमच्याबद्दल हा विश्वास आहे, मतदारांबद्दल हा विश्वास आहे की आपण काहीही केलं, कसंही वागलो, कसंही बोललो तरी लोक आपल्याला निवडून देतात आणि लोकांकडनं मतदान कसं घ्यायचं हे तंत्र आपल्याला अवगत आहे असा त्यांना विश्वास आहे. आणि त्या तंत्राचा मूळ जो विश्वासाचा पाया आहे तो काम नाही, तो चांगलं वागणं नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी तुमच्यासाठी चांगली धोरणं आखणं नाही, तर त्याचा मूळ जो पाया आहे या विश्वासाचा की मी काही करून निवडून येतो, मला लोक मतदान देतात, याचा जो मूळ पाया आहे या विश्वासाचा, तो आहे पैसा. या एकनाथ शिंदे यांचा पक्ष असेल, अजितदादा यांचा पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांचा जो मूळ निवडणुका जिंकण्याचा पाया आहे ना, तो जो आत्मविश्वास आहे ना, तो आहे पैसा. पैसे दिले, पैसे वाटले की लोक आपल्याला मतदान देतात आणि आपण निवडून येतो. यावर्षी या निवडणुकीत किती लागले, एवढे लागले, पुढच्या निवडणुकीत थोडे वाढवून देऊ, काय प्रॉब्लेम नाही. लोक विसरून जातात सगळं. लोकांना स्वतःवर झालेल्या अन्यायाचा राग येत नाही. तुम्ही लक्षात घ्या, कालच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या ना, त्या निवडणुकीच्या दरम्यान सोयाबीनचा भाव काय होता? मग तुम्हाला त्याचा राग आला का? नाही आला. लाडकी बहिणीचे 1,500 भेटले की तुम्ही खुश झाला, बरं वाटलं. अजून काही मतदानासाठी पैसे मिळाले की तुम्ही खुश झाला, बरं वाटलं आणि मतदान केलं. म्हणजे तुम्हाला मुद्दे, तुमच्या अडचणी याच्याविषयी मतदारालाच जर काही घेणं देणं राहिलेलं नसेल तर राजकारण्यांना का राहील? त्या राजकारण्यांना एकच भाषा कळते, ती आहे निवडणुकीतलं यश आणि निवडणुकीतलं अपयश, मतदान मिळणं आणि न मिळणं. त्यांना दुसरी कुठलीच भाषा लक्षात येत नाही. आणि त्यांच्या भाषेप्रमाणे जर त्यांना मतदान मिळत असेल, ते जे निवडून येत असतील, तर ते वेगळा विचार का करतील? त्यांच्यामध्ये ही बेफिकिरी का येऊ नये? त्यांची त्याच्यात काय चूक आहे? बेफिकिरी त्याच्यात येणारच आहे, कारण आपण मतदान करतोय त्यांना, ते निवडून येत आहेत. काही बोललं, कसंही वागवलं, किती जरी आता सोयाबीनचे दर मी तुम्हाला सांगितलं, पेट्रोल डिझेलचे दर किती नांगरट महाग झाली आहे, ग्रामीण भागात महायुतीच्या किती जागा निवडून आल्यात, एवढं सगळं महाग होऊन तुमची खतं महाग झाली, तुमची बियाणं महाग झाली, तुमची ट्रॅक्टरची मशागत महाग झाली आहे, तुमच्या पिकांना भाव नाही, मालाला भाव नाही तुमच्या, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांना ही बेफिकिरी आहे की आम्ही पैसे वाटून, जातीपातीमध्ये भेदभाव निर्माण करून, धर्माधर्मामध्ये भेदभाव निर्माण करून आम्ही निवडून येतो, आम्हाला मुद्द्यांची गरज नाही. सध्या राजकारणात फक्त 3 मुद्दे चालू आहेत. 3. पहिला मुद्दा आहे पैसा, दुसरा मुद्दा आहे जाती जातीमध्ये वैर, तिसरा मुद्दा आहे धर्माधर्मामध्ये वैर. याच्या पलीकडे राजकारणच जात नाही आहे. आणि त्याच्यात जर काही कमी जास्त त्यांना वाटलं, एवढं करूनही काही होत नाही आहे, तर मग आपलं आहेच, ज्याला मोदीजी रेवडी बाटणं असं म्हणतात, स्वतःही तेच करतात पण दुसऱ्यांनी केले की रेवडी बाटणं म्हणतात. या लाडकी बहीण योजना, अजून काहीतरी, अजून काहीतरी, अजून काहीतरी, हे तर आहेच की. ही सगळ्या म्हणजे काँग्रेस पक्ष असं म्हणाला होता की सोयाबीनला 7,000 रुपये दर देऊ जर आम्ही निवडून आलो तर, पण त्यांच्या 4,000च्या दरावरती आपण त्यांना मतदान केलं आणि 7,000 रुपये दर जो पक्ष देतो म्हणला त्याला आपण मतदान केलं नाही. कसे आता राजकीय पक्ष तुम्हाला मुद्द्यांवरती मतदान मागायला येतील?
तुम्हाला जर मुद्देच मान्य नाहीत, तुम्हाला ते मुद्दे उपस्थित करून तुम्हाला जे देतो म्हणून सुद्धा जर का तुम्ही मतदान देत नसाल तर मग पुढच्यानी काय करायचं? आणि आपण परत म्हणायचं काँग्रेस पक्ष काहीच करत नाही, विरोधी पक्ष म्हणून सक्षमच नाही. ठीक आहे हो, आम्हाला भाजपला मतदान द्यायचं नाही, पण काँग्रेसकडे तरी कोण आहे आम्हाला सांगा. अहो, तुम्हाला एवढे सगळे मुद्दे घेऊन काँग्रेस पक्ष तुमच्यासमोर येतो, तुम्हाला ते मुद्दे नको आहेत, तुम्हाला मुद्द्यांवरती मतदान करायचं मुद्द्यांपेक्षा, तर मग कोणतरी पक्ष काय करेल? आणि मग पुढच्या पक्षाला जर एकदा हा विश्वास आला की लोक काही केलं तरी आपल्याला मतदान देतात, ही खऱ्या अर्थाने मतदाराची, लोकांची, लोकशाहीची चेष्टा ठरते त्याच्यानंतर, की मग तो पक्ष तुम्हाला गृहीत धरून चालतो, त्याला गरज नाही. जोपर्यंत जनता मतदान करून सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष उभा करत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्षावरती अंकुश बसत नाही. हे जे बोलणं आहे ना कोकाटेंचं कालचं बेलगाम, याचं कारण ह्याला लगामच नाही ना. आणि ह्यांना लगाम कोण लावू शकतो? तर मतदार लावू शकतो. आणि तो कधी लावू शकतो? तर निवडणुकीत लावू शकतो. आज शेतकऱ्यांना कोकाटेचा किंवा अजित पवारांच्या पक्षाचा किंवा महायुतीचा आज कोकाटेच्या बोलण्यासाठी राग घेऊन उपयोग नाही. हा राग डोक्यात राहिला पाहिजे मतदान करूपर्यंत, आणि मतदानामध्ये तो व्यक्त झाला पाहिजे, तेव्हा ह्या गोष्टींचा उपयोग होतो. आता तुम्हाला क्षणिक राग येईल, विसरून जाल तुम्ही परत. 4 दिवस चर्चा, टीव्हीलाही TRP मिळते, काही वक्त्यांना टीव्हीवरती येऊन वक्तव्य करायला मिळतात, माझ्यासारख्याला असे व्हिडिओ करायला मिळतात, पण पुढं पुढं काहीच होत नाही. त्याच्यामुळे कोकाटे जे काही मुद्दा बोलले, जे काय बेफिकिरीने बोलले, त्यांना चिंता करायचं कारण नाही. त्यांना माहिती आहे की 3 गोष्टी, पैसा, जाती जातीमध्ये तेढ आणि धर्माधर्मामध्ये तेढ लावायची आणि निवडून यायचं, कमी जास्तीला रेवड्या वाटायच्या आणि तुम्ही मतदान देता. ह्या आत्मविश्वासापोटी त्यांच्यामध्ये बेफिकिरी आली आणि ते असं बोलू शकतात. मग दिलगिरी व्यक्त करायची. काल अभय साळुंके यांनी अतिशय चांगला मुद्दा टीव्हीवरती मांडला. ते म्हणाले की विलासराव देशमुख साहेब फक्त ताजला गेले म्हणून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला, शिवराज पाटील साहेबांनी फक्त कपडे बदलले म्हणून राजीनामा द्यावा लागला. म्हणजे त्यांचा सांगण्याचा उद्देश होता. आणि RR Patil सुद्धा छोटी छोटी बातें होती रहती म्हणले म्हणून राजीनामा द्यावा लागला. म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये चुकलं तर राजीनामे होते, दिलगिरी व्यक्त करून मोकळे होत नव्हते. आता ह्या भाजपच्या राजकारणामध्ये काय झालं, काही चुकलं तर एकतर चुकलं कबूलच करायचं नाही, रेटून न्यायचं, त्यात जर कुठं अडकलो तर दिलगिरी व्यक्त करायची, इथून पुढं होणार नाही, कडक कारवाई केली जाईल म्हणायचं आणि भागवून न्यायचं. आता ती पद्धत गेली की नैतिकतेचा आधार घेऊन आपण राजीनामे दिले पाहिजेत. ही संस्कृती काँग्रेसची, भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. अहो, ज्या पक्षाचं मूळ तत्त्वज्ञानच हे आहे की एक खोटं जर 100 वेळेस बोललं गेलं तर ते लोकांना खरं वाटतं, हे तत्त्वज्ञान घेऊन जो पक्ष उभा राहिला तो पक्ष तुम्हाला नैतिकता आणि खऱ्याचं आणि बऱ्याचा विषयाचं नाहीच ना त्या पक्षाचं काही. त्याच्यामुळे हे त्यांचं जे काही ते करतायत ना ते तुम्हाला गृहीत धरण्यामुळं तुम्ही मतदान केल्यामुळे व्हायला लागलं. आज जर शेतकऱ्यांना कोकाटेचा राग आला असेल तर हा राग मतदानापर्यंत लक्षात ठेवा आणि महायुती असेल, अजितदादांचा पक्ष असेल किंवा कोकाटे असेल, यांना धडा शिकवल्याशिवाय राहू नका, तर यांना हे सगळं लक्षात राहील. आणि दुसरा एक मुद्दा शेवटचा जाता जाता तुम्हाला मी सांगू इच्छितो, खरंच शेतकऱ्यांनी साखरपुडे आणि लग्नावरती खर्च कमी केला पाहिजे. आता गांभीर्याने बोलतोय, कोकाट्यांच्या बोलण्याचं मी समर्थन करत नाही आहे, पण मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय. खेड्यामध्ये आमच्या गावामध्ये कोळी समाजाची जर लग्न जमली 2-4 तर ते एकत्र येतात आणि एक 4-5 लग्नाचं का असेना पण सामूहिक विवाह ते लावून मोकळे होतात, कारण खर्च कमी करायचा असतो. तर या पद्धतीने सगळ्यांनीच वरचेवर आपल्या लग्नावरचे खर्च खरोखर कमी केले पाहिजे, कारण बचत केलेला पैसा ही कमाईच असते, हे आपण लक्षात ठेवा. आणि साखरपुडा हा लग्नातच केला गेला पाहिजे. म्हणजे दुसऱ्या दिवशी जर 12-24चं लग्न असेल तर आदल्या दिवशी साखरपुडा, हळद हे कार्यक्रम उरकले पाहिजे, तर दुसऱ्या दिवशी लग्न केलं पाहिजे. साखरपुडा, टिळा, कुंकू याच्या कार्यक्रमावरती अतिरिक्त खर्च करणं, त्या पाहुण्या रावळ्याची सुद्धा यायची जायची बेजारी आहे आजकाल. अहो मला सांगा, एखादा पाहुणा संभाजीनगरला राहतो, त्याला लातूरला यायचं, गाडी काढायची, यायचं, परत जायचं, त्यालाही खर्च होतो, त्याचाही वेळ वाया जातो. सगळ्यांच्या सोयीचं हे असतं की तुम्हाला जर साखरपुडे, टिळा, कुंकू करायचे असतील तर ते लग्नाच्या आदल्या दिवशी केले पाहिजेत, फार आधी करण्यामध्ये काही अर्थ नसतो. आणि विवाह सोहळेसुद्धा चटमंगणी पटशादी अशा पद्धतीच्या तत्वावरती झाले पाहिजेत. लग्न केले पाहिजेत, रीतरिवाज निभवले पाहिजेत, छोटे छोटे समारोह पण झाले पाहिजेत. मी नाही म्हणत नाही, शेवटी एवढ्या वर्षांची संस्कृती आहे ती एकदमच बदलली जाणार नाही, परंतु ती करताना तिला थोडंसं आटोपशीरपणे, कमी खर्चामध्ये, सगळ्यांच्या सोयीचं कसं होईल अशा पद्धतीने त्या गोष्टींना पाहायला पाहिजे. कसलाही साखरपुड्याचा कार्यक्रम म्हणला तर 200-300-500 लोकांच्या खाली होत नाही आणि परत त्याच लोकांना परत एकदा लग्नाला बोलवावं लागतं, म्हणजे डबल डबल रिपीट रिपीट खर्च होतो. हॉलचा खर्च असतो, त्याचं भाडं असतं, जेवणावरचा खर्च असतो, ते पाहुण्या रावळ्याला यायचा याचा खर्च हो बिचाऱ्यांना रिकामं नाही काही. आत्ताच मी म्हणालो, संभाजीनगरहून जर कोणी लातूरला साखरपुड्याच्या कार्यक्रमाला येणार असेल त्याला 5-10 हजार खर्च होतो, पुन्हा त्याला तेवढाच खर्च करून लग्नाला यावं लागतं. माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की खरोखर ग्रामीण भागातल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी लग्नावरचे खर्च कमी केले पाहिजेत. तुम्ही म्हणता की मुलीकडच्यानं केलं पाहिजे, अहो तोही शेतकरी, तुम्हीही शेतकरी, एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला अडचणीत का आणायचं? उलट एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याची सोय बघितली पाहिजे आणि त्याची कुठंतरी शेती गहाण ठेवून त्यांनी काहीतरी करून पैसे काढायचे, लग्नावरती खर्च करायचा, हे तुम्हाला तरी पटणार आहे का? तो उद्या तुमचा व्याही होणार आहे, ते तुमच्या सुनाचं माहेर आहे, त्याचंसुद्धा सोय कशी होईल, त्यालासुद्धा कमीत कमी खर्चामध्ये कसं लग्न जमेल, परवडेल. हुंडा तर घेऊच नाही. माझं तर मत रुखवतसुद्धा घेऊ नये, कारण तुम्ही येता, मुलाचं घर बघता, त्याची परिस्थिती बघता, मुलगी द्यायला तयार होता, तुमची मुलगी जाऊन राहील ना आहे त्या परिस्थितीमध्ये, आणि त्या दोघांना एकत्रितपणाने संसार उभा करण्याची संधी द्या ना, की हा TV आम्ही दोघांनी मिळून घेतला, हे सोफे आम्ही दोघांनी मिळून घेतले. हा जो संसार उभा करण्याचा आनंद आहे ना, त्या दोघांना घेऊ द्या ना, तुम्ही कशाला देताय? मला माहिती आहेत कित्येक घरं की घरात सगळी भांडी असतात, तरी परत रुखवतात भांडी येतात. अहो ते रुखवतात आलेली भांडी उघडून सुद्धा बघायचं सुद्धा बऱ्याचदा होत नाही, तसेच ते माळ्यावरती पडून राहतात वर्षानुवर्ष. मग का खर्च करता विनाकारण?
हुंडा तर घेऊच नाही, पण रुखवतसुद्धा हे आपण आता एखाद्याच्या घरी समजा कूलर नाही आहे, तुम्ही रुखवतात कूलर देता, कशाला देता? कूलर नसतानाच मुलगी देताय ना, तेच ते घेईल ना कूलर, काय करायचं? आणि मुलाकडच्याने आग्रह करू नये, मुलांनीसुद्धा आपला पुरुषार्थ दाखवला पाहिजे की मला रुखवत नको, माझ्या घरी जे आहे तुम्ही त्या बघूनच मला मुलगी देताय, तर माझं मी माझा संसार उभा करीन, तुमच्या मुलीला सुखात ठेवेन, तिला जर गरमी झाली तर मी माझ्या कष्टाच्या पैशाने कूलर आणेन. एवढा स्वाभिमान हा मुलांनीसुद्धा स्वतः नवरदेव म्हणून ठेवला पाहिजे. असं नाही की पुढचे देत आहेत म्हणजे आपण काही घ्यायचं, आपणही नाही म्हणायला शिकलं पाहिजे. मुलीकडच्यांपेक्षा जास्त करून मुलाकडच्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे, तरच ही सगळी व्यवस्था सुधारेल. आणि एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला अशा सगळ्या गोष्टींवरती खर्च करून अडचणी जाण्याचं काहीच कारण नाही. बाकी कोकाटे जे बोलले त्याचा मी जाहीर निषेध करतो, पण त्यातनं जर काही आपल्याला थोडंफार शिकायचं असेल तर जे आता मी म्हणालो शिकण्यासारखं आहे, त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि हा जो मस्तबालपणा आहे, हा जो माज आहे, ही जी बेफिकिरी आहे बोलण्यातनी, ही फक्त मतदार म्हणून फक्त तुम्ही आणि तुम्हीच दुरुस्त करू शकता, आणि तेही मतदानाच्या दिवशी मतदान करून. आत्ता क्षणिक राग यायचा आणि नंतर ते आपण विसरून जायचं, हेच आपलं आजकाल चाललेलं आहे. त्याच्यामुळंच हे सगळं आपल्या नशिबाला येत आहे. धन्यवाद.